शेतकऱ्याच्या शेततळ्याच्या कामासाठी मंजूर अनुदान रक्कम खात्यात जमा करून देण्यासाठी लाच मागणाऱ्या एका कृषी सहाय्यकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली असून आरोपी कृषी सहाय्यकाने पंचासमक्ष 5,000ची लाच स्वीकारताना पथकाने त्याला अटक केली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार तक्रारदारा यांची नारळा शिवारातील गट क्रमांक 207 मध्ये जलसंधारण योजनेअंतर्गत शेततळे मंजूर झाले असून या कामासाठी शासनाने 2,25,000 रुपयांचे अनुदान मंजूर केले आहे. मात्र ही रक्कम खात्यात वर्ग करून देण्यासाठी कृषी सहाय्यक जगदीश गेनुदास गवळी वय 41 वर्षे यांनी तक्रारदार यांच्याकडून यापूर्वी 30,000 रुपये लाच घेतली होती. त्यानंतर तक्रारदार यांनी शासकीय हप्त्याबाबत विचारणा केली, मात्र गवळी यांनी पुन्हा 5,000 रुपयांची लाच मागितली. त्यामुळे तक्रारदाराने थेट ACB कार्यालयात धाव घेतली. प्राप्त तक्रारीची शहानिशा करून 23 जुलै रोजी सापळा कारवाई आखण्यात आली. ACBच्या पथकाने ठरलेल्या योजनेअंतर्गत तक्रारदार यांच्यासोबत पंच नियुक्त केले. Vaijapur गंगापूर रोडवरील हॉटेल श्रीवास्तव उपहारगृहात गवळी यांनी लाच स्वीकारताना ACBच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडले. आरोपीकडून एक मोबाईल फोन, 6,500 रुपये रोख, ATM card आणि पॅन कार्ड जप्त करण्यात आले आहे. मोबाईल पुढील तपासासाठी जप्त केला असून घराची झडतीही सुरू आहे. या प्रकरणात Vaijapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, प्रभारी अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईकनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी धनराज बांगर, सहाय्यक सापळा अधिकारी वाल्मिक कोरे यांच्यासह पोलीस हवालदार राजेंद्र जोशी, पोलीस अंमलदार युवराज हिवाळे, CN Bagul यांच्या पथकाने केली आहे.